मराठवाडा मुक्ती संग्राम दिन सुंदर निबंध आपण पाहणार आहोत. दरवर्षी सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा केला जातो. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा निजामाच्या वर्चस्वातून मुक्त झाला आणि भारतीय संघराज्यात विलीन झाला. पण ही मुक्ती सहजासहजी मिळाली नव्हती. मराठवाड्यातील जनतेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी हैदराबाद मुक्तीसंग्रामाच्या लढाईत अनेक लोक सहभागी झाले, तसेच महिलाही सहभागी होत्या. निजामाच्या अन्यायी राजवटीतून मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी मोठी चळवळ या काळात उभारण्यात आली. याच काळात मराठवाडा निजामाच्या राजवटीतून मुक्त करण्यासाठी राजकीय आंदोलन, विद्यार्थी चळवळ इतकेच नाही तर सशस्त्र आंदोलन देखील झाली. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा संपूर्ण महाराष्ट्रात सतरा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. हाच तो दिवस आहे ज्या दिवशी मराठवाड्यावर निजामाने जी सत्ता स्थापन केली होती त्याची ती सत्ता संपुष्टात आली आणि मराठवाडा हा आपल्या भारतात विलीन झाला. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजाम शरण आले आणि भारतातील मराठवाडा स्वतंत्र झाला आणि भारताचे अखंड स्वप्न पूर्ण झाले. शेवटी एवढेच म्हणेल, स्वातंत्र्याचा सूर्य तेजस्वी मराठवाड्यातही उगवला, सलाम त्यांच्या कार्याला ज्यांच्यामुळे क्षण हा लाभला. निबंध आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.